नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण 2 महिन्याच्या टरबूजाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. या प्लॉटची लागवड 2 जानेवारीला झालेली आहे आणि सध्या स्थितीमध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फळधारणा चालू झालेली आहे. हे पीक ज्यावेळेस 2 पानावर होतं त्यावेळेस आपण यामध्ये ट्रायॉन नावाचं एक कीटकनाशक टाकलं होतं. तुम्ही पाहू शकता यामध्ये या प्रोडक्टचे कसे रिझल्ट आले आहेत. हे जवळजवळ 2 पानाचं पीक असते वेळेस आपण एकरी 4 किलो याचा डोस घेऊन आपण ड्रिपच्या माध्यमातून याला सोडलं होतं. आपल्या टरबूज पिकामध्ये जर पाहिलं तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे येणारा जे रस शोषण किडी आहे, रस शोषण किडीपासून या पिकाचं चांगलं संरक्षण झालं आणि जे वेल आखडण्याची जी शिकायत असते आपल्या टरबूज पिकामध्ये, ही शिकायत पण या ठिकाणी दूर झाली. त्यामुळं आज जर पाहिलं आपण तर यामध्ये प्लॉट पूर्ण झाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. पानाची साईज असेल, कलर असेल, तर ह्या गोष्टी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सुधारलेल्या आहेत आणि यामुळं पिकामध्ये जी फवारणीची जी संख्या आहे ही फवारणीची संख्या कमी झालेली आहे. ज्या ठिकाणी शेतकरी 4-5 फवारण्या करतात त्या ठिकाणी फक्त या ठिकाणी एकच फवारणी झालेली आहे रस शोषण किडीसाठी. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्यावेळेस आपण हे ट्रायॉन टाकतो, ट्रायॉन टाकल्यामुळं एकतर त्याच्यामध्ये झिंक, सल्फर आणि फिप्रोनिलचं कॉम्बिनेशन आहे. यामुळं जे फिप्रोनिल जे कीटकनाशक आहे यामुळं झाड विषारी राहते आणि झाड विषारी राहिल्यामुळं यामध्ये येणारे जे रसशोषण किडी आहे, मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी जे आहे याचं जे इनडायरेक्टली आपल्याला या ठिकाणी कवर होत असतो. पण मेजरली जर पाहिलं तर यामध्ये जे थ्रिप्स आहे या थ्रिप्सचा जो अटॅक आहे हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला कंट्रोल झालेला पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो यामध्ये झिंक ऑक्साईड असल्यामुळं पिकामध्ये जे फुलाचं पॉलिनेशन आहे हे पॉलिनेशन चांगल्या पद्धतीनं होते आणि फळाची सेटिंग या ठिकाणी चांगली होत असते.
यामध्ये.
तसंच यामध्ये जे सल्फर आहे या सल्फरमुळं सुरुवातीच्या ज्या थंडीचे दिवस होते या थंडीच्या कालामध्ये आपले जे वेल आहेत हे आखडण्याऐवजी याची वाढ जी आहे ही चांगली होत राहिली. त्यामुळं आज प्लॉटची जी परिस्थिती आहे ही या पद्धतीने झालेली आहे. अजूनही सुद्धा असं वाटत नाही की यामध्ये आपल्याला फवारणी करण्याची गरज पडेल. तर मित्रांनो नक्कीच तुमच्याकडे जर टरबूजाची लागवड झालेली असेल किंवा लागवड करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही आपला टरबूज 2 ते 3 पानावर असेल त्यावेळेस 4 किलो ट्रायॉन हे कीटकनाशक तुम्ही एकदा ड्रीपच्या माध्यमातून सोडून पहा. याला सोडण्याची प्रक्रिया म्हणजे 4 किलो ट्रायॉन 200 लिटर पाण्यामध्ये कालून आपल्याला याची ड्रीपच्या माध्यमातून याला सोडायचं असते. जबरदस्त रिझल्ट असे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्रांनो Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे टरबूज उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना ट्रायॉन वापरून त्यांच्या पिकामध्ये जे फवारणी करणार आहेत फवारणीची जी संख्या आहे ही त्यांना तिथं कमी करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद.